चेक्सचं पॅटर्न आहे आणि त्याला ऑल ओव्हर अशी ही जर आहे, जाड बॉर्डर असते, अशी मस्त अशी बॉर्डर आहे. अख्खा दिवस जरी घातल्या तरी असं वाटत नाही की आपण खूप हेवी काहीतरी घात. शेडेड आहे, डार्क आणि लाईटचा शेड आहे, त्याच्यामुळे ऑरेंजिश आणि रेडिश कलर दिसतो. चेक्समध्ये आपल्याकडे हा पर्पल कलर पण आहे, सो हाही खूप छान दिसतो. मला भरपूर इन्क्वायरी. पिंकमध्ये पर्पल मिक्स असलेला कलर आहे, हाही खूप सुंदर आहे.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण आलेलो आहोत Forever Desi यांच्याकडे. या अगोदर या ठिकाणी आपले पारंपरिक दागिने पण न्यू व्हर्जन मध्ये असं कलेक्शन पाहिलं. याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. आता यांनी माहेश्वरी साड्यांचं कलेक्शन आपल्यासाठी आणलेलं आहे, तर प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी यायचं कसं ते सांगते. गोरेगाव ईस्टला बाहेर आल्यानंतर गोकुळधाम मार्केटला आपल्याला यायचं आहे. शेअर रिक्षा येतात. शॉपर स्पॉट म्हणून शॉपिंग सेंटर आहे. या ठिकाणी C4 गाला नंबर आहे. या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. शिवाय आपण ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकता.
Hi, me Shweta from Forever Desi. So आपण न्यू लॉन्च केले आहेत माहेश्वरी हॅन्डलूम Pure सिल्क साड्या. ह्यात कॉटन आणि सिल्क मिक्स असतं आणि या पूर्ण हँडलूम असतात, एकदम प्युअर आहेत. आता मी घातलेली ही लाईट कलरमध्ये आहे, त्याचा पल्लू असा येईल, त्याची काठ ही आहे आणि या खूप छान आणि हलक्या आहेत, त्याच्यामुळे अख्खा दिवस जरी घातलं तरी असं खूप हेवी असं वाटत नाही, पण दिसायला एकदम रिच दिसतात. या कितीही वर्ष घाला अजिबात खराब होत नाहीत आणि खूप छान वाटतात.
अगदी लाईट वेट.
अगदी लाईट वेट.
मग याची प्राइस रेंज आपल्याकडे काय चालू होते?
या आहेत त्या 4800च्या आहेत, पण आपण राखीसाठी खास ऑफर आणली आहे, सो 3800ला येणार आहेत, कारण या प्युअर आहेत. आपण ज्या पण गोष्टी यूज करतो ह्या प्युअरच यूज करतो आणि हॅन्डलुम आहेत, हाताने बनवलेल्या आहेत, सो त्याचा लुक हा वेगळाच असतो.
बरोबर बरोबर. आणि हातमागावर बनवलेल्या साड्या थोड्याशा महागच असतात.
येस, महागच असतात कारण ह्याच्यात माणसांची मेहनत असते.
बरोबर.
सो खूप सुंदर वाटतात. त्याच्यामध्ये मी वेगवेगळे असे डिझाईन्स आणि पॅटर्न आणि कलर आहेत, सो एक एक करून मी दाखवते. सो याच्यातलाच हा मिंट कलर आहे. ह्याला छोटे छोटे चेक्स आहेत, म्हणजे ह्याला जरी वापरलेली आहे, ह्याच्यामध्ये कॉटन आहे, ह्याच्यामध्ये सिल्क आहे आणि ह्याला अशी ही सेम बॉर्डर येणार. ह्याचा हा पल्लू आहे, दिसायला एकदम रिच वाटतात आणि खूप हलके आहेत, खूपच हलके आहेत. आणि हे त्याचं पूर्ण साडीवर असं चेक्स येईल. हा ब्ल्यू कलर आहे, पण एकदम लाईट ब्ल्यू कलर आहे, सो दिसायला खूप असं क्लासी वाटतो. त्याला सेमच बॉर्डर आहे, त्याचा पल्लू असणार आहे तो पण देखील सेम असणार आहे. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. ह्याच्यामध्येही देखील कॉटन जर मिक्स असते, त्याच्यामुळे जी शाईन येते ती जरीची शाईन असते. त्याच्यातलाच हा पिंक कलर आहे, पण एकदम सॉफ्ट पिंक आहे, म्हणजे बेबी पिंक पेक्षा थोडासा डार्क. सो दिसायला खूप छान वाटतो आणि ह्याचा देखील सेम पल्लू येईल.
सगळ्यांच्या आवडीचा कलर.
येस, ह्याच्यातला सुंदर असा कलर आहे तो म्हणजे पॅरेट ग्रीन. सो असं मस्त त्याला छोटे छोटे हे पॅचेस लावलेले आहेत आणि काठ थोडी वेगळी आहे, थोडी छोटी असेल. आणि हा त्याचा पल्लू आहे. हा कलर खूप सुंदर वाटतो आणि प्युअर आहे, त्याच्यामुळे त्याचा लुक हा रिचच येतो. हा त्याच्यातलाच पीच कलर आहे, हा पण एकदम सॉफ्ट वॉर्म कलर मध्ये येतो आणि त्याचा हा पल्लू आहे. ह्याला चेक्स, सगळ्या साडीवर चेक्स आहेत, सो दिसायला खूप छान वाटते.
सुरेख.
माहेश्वरीमध्ये असा वेगळा प्रकार म्हणजे हे डार्क शेडमध्ये आहेत. हा शेडेड कलर आहे, ह्याच्यात डार्क आणि लाईट असं दोघांचा मिक्सचर आहे आणि ह्याला एकदम छोटी अशी काठ आहे. त्याचा पदर हा असा आहे. ही पण प्युअर हॅन्डलुम माहेश्वरी साडी आहे, हातमागावर केलेली आहे, एकदम चापून चुपून बसते. मेन म्हणजे अजिबात ह्या हेवी नाहीये, लाईट वेट आहे, पण दिसायला एकदम रिच वाटते आणि खूप सुंदर वाटतात. याच्यामध्ये आपल्याकडे खूप छान छान असे कलर्स आहेत. जसा मी पिंक घातला त्याच्यामध्येच आपल्याकडे रेड कलर आहे. हा पण शेडेड आहे, डार्क आणि लाईटचा शेड आहे, त्याच्यामुळे ऑरेंजिश आणि रेडिश कलर दिसतो आणि त्याच्यावर सेम बॉर्डर आहे, सेम तसाच पल्लू येईल. सो आवडलं तर नक्की मेसेज करा. त्याच्यामध्येच आपल्याकडे असे वेगवेगळे कलर आहेत. त्याच्यामध्ये हा देखील एक प्रकार आहे ज्याच्यामध्ये बुट्टी नाही आहेत, ऑल ओव्हर प्लेन साडी असेल, पण पदर त्याचा हा असा असेल आणि जसे त्याचे शेड आहेत आणि जसं मी घातले त्याच्यामध्ये पण वेगवेगळे असे प्रकार आहेत. सगळ्यांची काठ ही छोटी असणार आहे आणि दिसायला खूप छान दिसतात. माहेश्वरीमध्ये अजून एक पॅटर्न आणलेला आहे, तो म्हणजे चेक्स. हे सगळं चेक्सचं पॅटर्न आहे आणि त्याला ऑल ओव्हर अशी ही जर आहे, मस्त अशी काठ आहे. सो दिसायला खूप छान दिसतं, एक वेगळं कॉम्बिनेशन आहे. आणि ह्याच्यावर पूर्ण पल्लू पण हा असाच येणार आहे आणि त्याला अशी बॉर्डर आहे. सो दिसायला खूप क्लासी वाटतात, खूप मऊ आहे, प्युअर आहे. सो प्युअर हे कधीही उठून दिसतंच. सो त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे पॅटर्न्स आहेत. चेक्समध्ये जशी मी ब्लॅक घातली आहे त्याच्यामध्येच आपल्याकडे कलर्स आहेत. सो हाही एक सुंदर असा कलर आहे, त्यालाही ऑल ओव्हर अशीच काठ असणार आहे आणि सिम्पल क्लासिक एकच कॉम्बिनेशनमध्ये साडी असेल, छोटे छोटे चेक्स. सो अजून एक कलर आहे त्याच्यामध्ये, हा हॉट पिंक कलर आहे, एकदम फ्रेश असा कलर आहे. सेम काठ असणार आहे, सेम पल्लू असणार आहे आणि दिसायला हा असा आहे की कोणत्याही कलरवर छान दिसेल. चेक्समध्ये आपल्याकडे हा पर्पल कलर पण आहे. सो हाही खूप छान दिसतो. मला भरपूर इन्क्वायरी होते ह्याच्यासाठी, सो ह्याच्यासाठी हा नक्की घेऊन आलेली आहे आणि प्युअर आहे, त्याच्यामुळे दिसायला खूपच सुंदर वाटतं. ब्लॅकमध्ये पण अजून एक मस्त असा प्रकार आहे, त्याला चेक्स असले तरी पण शेडेड असे ब्लॅक कलर आहे. खूप सुंदर आणि युनिक कॉम्बिनेशन आहे. त्याला ऑल ओव्हर अशी काठ आहे आणि हा पल्लू आहे. सो दिसायला खूप सुंदर आणि थोडंसं वेगळं असं कॉम्बिनेशन आहे. सो याच्यामध्ये आपल्याकडे छान छान असे चेक्समध्ये वेगवेगळे कलर्स आहेत, वेगवेगळे पॅटर्न आहेत, वेगवेगळ्या काठ आहेत. तो माहेश्वरीमध्ये अजून एक प्रकार म्हणजे ही जाड बॉर्डर असते, अशी मस्त अशी बॉर्डर आहे आणि त्याला मस्त असा पल्लू आहे. याच्यामध्ये सगळे डार्क कलर येतील, याच्यामध्ये बुट्टी पण येणार आहे. सो असा वेगळा असा कलर आहे, सुंदर वाटतो. अगदी कोणत्याही सणाला घाला, गौरीला नटवायलाही खूप छान ऑप्शन आहे. मेन म्हणजे प्युअर आहे, त्याच्यामुळे हँडलूम आहेत, त्याच्यामुळे एक मस्त असा क्लासी त्याला लेअर येतो, दिसायला खूप छान दिसतात.
उठून दिसतात, अगदी ना.
त्याच्यामध्ये आपल्याकडे वेगवेगळे असे कलर्स आहेत, पॅटर्न आहेत, कॉन्ट्रास्ट पाहिजे तर कॉन्ट्रास्ट आहे. सो आपल्या सगळ्यांचा आवडता फेवरेट पिंक, ह्याच्यामध्ये ही सुंदर अशी काठ आहे आणि खूप फ्रेश असा कलर आहे, मस्त वाटतो. कोणत्याही सणाला घाला, लग्नाला घाला, खूप छान ऑप्शन आहे. आणि हँडलूमचा तर एक वेगळाच चकाकी असते, सो दिसायला खूप छान दिसतात.
अगदी लक्ष वेधून घेतील अशा.
हा पण एक वेगळ्या कॉम्बिनेशनचा आहे, हा कॉन्ट्रास्टमध्ये असणार आहे. त्याचा पल्लू हा या कलरचा असणार आहे. सो एकदम वेगळं असं कॉम्बिनेशन आहे. त्याची काठही खूप सुंदर आहे. सो लग्न कार्यात वगैरे घालायला खूप छान,
खूप सुरेख साडी आहे.
सो सुंदर अशा काठ आणि त्याला असे खूप सुंदर सुंदर कलर असं कॉम्बिनेशन असलेले साड्या आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स आहेत.
खूप सुरेख साड्या आहेत.
खूपच छान.
सो या माहेश्वरी सगळ्या साड्या आहेत, या प्युअर आहेत, एकदम ओरिजिनल आम्ही तुम्हाला सर्व्हिस करत आहोत. खूप सुंदर आहेत. आणि जर तुम्हाला हे पाहिजे असेल तर माझ्या या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9702070985. आपली वेबसाईट पण आहे foreverdesi.in. So तुम्ही कशावरही कॉन्टॅक्ट करा. माझं इन्स्टा पेज आहे फॉरेवर देसी, त्याच्यावरही तुम्ही जॉईन केलात तर तुम्हाला वेगवेगळे अपडेट भेटत राहतील. सो आवडलं तर नक्की मेसेज करा. Thank you.
Thank you. तर मंडळी, हातमागावर विणलेल्या महेश्वरी साड्यांचं छान असं कलेक्शन आपण आज पाहिलं. सुंदर अशा साड्या आहेत. ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेला आहे, व्हिडिओमध्ये देखील सांगितलेला आहे. आपण नक्कीच त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. साड्या कशा वाटल्या, व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.